नमस्कार, शुभ दुपार. बघू शकता मित्रांनो, मी काही कामानिमित्त आज हातगावला गेलतो, जे की हातगावहून हे नांदेडवरून एक 15 किलोमीटर अंतरावर आमच्या बहिणीचं गाव आहे जांभरून, जे की सत्यगणपतीच्या जवळ आहे. आणि सत्यगणपती हे तिच्या गावाच्या शिवारामध्येच आहे, तुम्ही बघू शकता. मग आमच्या बहिणीला मी फोन केला घरी आहे, तर बहीण घरी होती. दुपारच्या टाईमला म्हशीला चारा टाकायला. मी तुम्हाला सांगू शकतो, आमच्या बहिणीला शेती कमी आहे, पण तिनं इकडं पाणी असल्यामुळं कॅलनचं पाणी असल्यामुळं 12 महिने हिरवा चारा असते. त्याच्यामुळं बहिणीच्या घराच्या पाठीमागं म्हशीचा गोठा मी तुम्हाला दाखवतो या. तर बघा, ह्या 4 म्हशी आहेत, जेणेकरून याचं एक 60-65 लिटर सकाळ संध्याकाळचं दूध होते आणि एकदाच ते डेअरीला देतात नेऊन. तर बघा, ही दावण आहे, रोजच्या रोज साफ केली जाते. आणि इकडं चारा टाकण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा, ते वरताना जरा लांब लांब. तर बघा, म्हशीनं लघवी वगैरे केली तर ह्या नालीनं इथं येते आणि ती बाहेर एक खड्डा आहे, त्या खड्ड्यात जाते. आणि शेण असं जे घाण असते ती अशी म्हशीची शेण म्हणायचं, तसं ओढायचं, ही सिस्टीम आहे. आणि मग नंतर मोटरनं धुवून काढायचं तिकडं, तुम्ही बघू शकता. आणि हे जे छोटे छोटे वगैरे आहे ते म्हशीचे आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला आता चारा दाखवणार आहे, चारा कोण्या पद्धतीचा असतो बघा. याजवळ तर बघा, हे कडोळ आहे, त्याच्या पाठीमागं गजरा गवत आहे आणि हे चारा कूट बनवण्याची मशीन आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो हे चारा किती प्रकारे आहे. ह्याच्यामध्ये कडोळ आहे, गजरा गवत आहे आणि वाळलेला कडबा आहे आणि केळीचे कवळे कवळे पान आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे हे चारा त्या दावणी टाकतात. म्हशी दाखवतो तिकडं पाहू. तर बघा, हे त्या 4 म्हशी आहेत. आता जरासं काय कर, मी शेण ओढतो जरासं, तिथं मागलं इथून दिसते. हां, झालं झालं. तर बघा, शेतकरी होणं सोपं नाही. शेतकऱ्याच्या 7 पिढ्याला संघर्ष आणि कष्ट करावं लागतात. तर बघा, हे असं झालेलं लहान जे असते वगैरे असं म्हणा, म्हशीचं असं घाण ओढावं लागतं, तुम्ही बघू शकता. आता मी आल्या पापाला थोडं काम करू लागलेलं आहे. तर अशा प्रकारे मी शेतकऱ्याला सांगतो, आपण जोडधंदा म्हणून गाईचा गोठा किंवा म्हशीचा गोठा, शेळी पालन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक गेलं तर एक राहते. धन्यवाद.